आपण पाहत आहात Press Media News.
मावळमधील रेस्टॉरंटमध्ये डान्स बार, वीस ते पंचवीस महिलांचे अर्धनग्न अवस्थेत नृत्य, पैशांची उधळण. मावळ तालुक्यातील दोन ऑर्केस्ट्रा बारवर लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी कारवाई केली असताना यातील एक रेस्टॉरंट अँड बारमध्ये चक्क डान्स बार सुरू असल्याचा एका वकिलांनी आरोप केलाय. इतकंच नाही तर आपण त्यांचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केल्यावर त्याच्यातील एकानं आपल्यावर गोळीबार केल्याचं या वकिलानं ग्रामीण पोलिसांकडे केलेल्या तक्रारीत म्हटलंय. याबाबत लोणावळा विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी सांगितलंय की याबाबतची तक्रार नुकतीच मिळाली असून आपण त्याची चौकशी करून आवश्यक ती कारवाई करत आहोत. वडगाव मावळ येथील फ्लेवर्स बार अँड रेस्टॉरंट्समध्ये विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी ग्राहकांना खाद्यपदार्थ, दारू इत्यादी विक्री केली जात होती. तसेच वाद्य ऑर्केस्ट्रा चालू ठेवलेला आढळून आला होता. त्यामुळे पोलिसांनी वडगाव मावळमधील फ्लेवर्स बार अँड रेस्टॉरंट आणि कामशेतमधील दीपा बार अँड रेस्टॉरंटवर कारवाई केली होती. याबाबत ॲडव्होकेट मनोज सतीश माने, वयवर्ष चौतीस, राहणार हेवन पार्क यांनी तक्रार केली आहे. ते पंचवीस जानेवारी रोजी पहाटे मुंबई उच्च न्यायालयातील कामकाज संपवून पुण्याकडे पहाटे दोन वाजता येत होते. वडगाव मावळ येथील फ्लेवर्स रेस्टॉरंट अँड बार चालू दिसल्यानं ते मित्रासमवेत जेवण्याकरता गेले. हॉटेलमध्ये कर्कश आवाजात गाणी सुरू होती. या गाण्यावर वीस ते पंचवीस महिला अर्धनग्न अवस्थेत नृत्य करत होत्या. उपस्थित असलेले पुरुष ग्राहक त्यांच्यावर पैसे उधळत होते. हा प्रकार ॲडव्होकेट मनोज माने यांना गैर वाटल्यानं त्यांनी मोबाईलवर चित्रीकरण करण्यास चालू केले. हे पाहून तेथील एक जण व त्याच्याबरोबर पाच ते सहा जण आले. तू माझ्या हॉटेलमध्ये कशाला व्हिडिओ काढतो, तू कोण आहे, असं म्हणून शिवीगाळ करण्यास व धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. माझ्या हातातील मोबाईल ओढून घेण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी त्यांच्याबरोबर असलेल्या वाहन चालक व दोन मित्रांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी त्यांना बाजूला जाऊन एकशे बारावर कॉल करून पोलिसांना त्यांनी बोलवले. त्यावर त्यातील एकानं पिस्टल काढून त्यांच्याकडे रागानं पळत येऊन, तू पोलीस को बुलाता है, तुझे तो आज मार ही डालता हूँ, मैं मुझे मनीष कुमार बोलते है, असं म्हणून माने यांच्या दिशेनं गोळी फायर केली. त्यांनी ती चुकवून ते हॉटेलच्या बाहेर पळाले. त्यावेळेस तिथे एक पोलीस कर्मचारी आल्यानं त्याच्या गाडीवर बसून ते वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गेले. हवालदार काळे हे घटना लिहून घेत असताना अचानक मोहिते नावाच्या महिला अधिकारी आल्या व त्यांनी आरडाओरड करून, तुला तिथं कुणी जायला लावले, तुझ्यावर कारवाई करते, थांब, याला ताब्यात घे रे, असे इतर पोलिसांना बोलून मलाच तिथून हुसकावून लावले. या डान्स बार चालकांना येथील पोलीस देखील सामील आहेत हे त्यांना समजल्यानं त्यांनी तिथून स्वतःचा जीव वाचवून पुण्याला घरी निघून आले.
ही हकीकत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्य कार्तिक आणि वडगाव मावळचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कदम यांना कळवली आहे. परंतु कदम यांनी याबाबत टाळाटाळ केल्याचं या तक्रार अर्जात म्हटलंय. याबाबत विचारले असता सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्य कार्तिक म्हणाले की हा तक्रार अर्ज आत्ताच मिळाला असून त्याबाबत चौकशी करून आवश्यक ती कारवाई करत आहोत. Bureau report, press media, Suraj Parve.